नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं कर्नाटकात 2 अर्भकांना HMPV विषाणूची लागण झाल्याचं स्पष्ट केलं आहे. यापैकी 3 महिन्याच्या अर्भकाला रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली असून 8 महिन्याच्या अर्भकावर अद्याप रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं आरोग्य मंत्रालयाकडून सांगण्यात आलं आहे. हा एक सामान्य श्वसन आजार असून यात सर्दी आणि तापाची लक्षणं दिसून येतात. या आजाराचा विषाणू श्वसन मार्गाच्या वरील भागातील संसर्गास कारणीभूत ठरतो. या अनुषंगानं केंद्रीय आरोग्य विभागानं एक परिपत्रक जारी केलं आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत या संसर्गाचा एकही रुग्ण आढळला नसल्याचं राज्य आरोग्य सेवा संचालनालयानं कळवलं आहे. नागरिकांनी याबाबत घ्यावयाच्या काळजीसंदर्भातील सूचनांचं पालन करण्याचं आवाहन आरोग्य विभागानं केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून रेल्वेशी संबंधित विविध प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन करण्यात येत आहे. देशभरात दळणवळण सुविधेला चालना देण्याच्या उद्देशानं सुरू केलेल्या या उपक्रमात नव्या जम्मू रेल्वे विभागाचं उद्घाटन, तेलंगणामधल्या चारलापल्ली नवीन टर्मिनल स्टेशनचं उद्घाटन आणि पूर्व किनारपट्टी रेल्वे विभागाच्या इमारतीची पायाभरणी देखील यावेळी होत आहे. शिखांचे 10वे गुरु गुरु गोविंद सिंह यांच्या प्रकाश उत्सवानिमित्त आज सर्वत्र त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरु गोविंद सिंह यांना आदरांजली अर्पण केली आहे. मानवतेच्या कल्याणासाठी गुरु गोविंद सिंह यांनी केलेलं कार्य सर्वांना प्रेरणादायी असल्याचं राष्ट्रपतींनी सामाजिक माध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. दर्पण दिन आज साजरा होत आहे. आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेल्या दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राचं स्मरण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. यानिमित्त सर्वत्र आचार्य जांभेकर यांना अभिवादनासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. धुळे जिल्हा माहिती कार्यालयात आचार्य जांभेकर यांना अभिवादन करण्यात आलं. जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके यांनी जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. छत्रपती संभाजीनगर इथं अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या वतीनं प्रसार माध्यमात कार्यरत 151 जणांचा आज गौरव करण्यात येत आहे. बीड इथले मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सर्वपक्षीय नेत्यांच्या शिष्टमंडळानं आज राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेतली. तपास पूर्ण होईपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, वाल्मिक कराड यांच्यावर हत्येचा गुन्हा नोंदवावा, तसंच तपास पथकात निष्पक्ष अधिकाऱ्यांचा समावेश करण्याची मागणी शिष्टमंडळानं यावेळी राज्यपालांकडे केली.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, आमदार संदीप क्षीरसागर, माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यावेळी उपस्थित होते. नागरिकांच्या वैयक्तिक माहितीचं संरक्षण करणं हा डिजिटल वैयक्तिक माहिती संरक्षण कायद्याच्या मसुद्याचा उद्देश आहे, असं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. नागरिकांच्या डिजिटल स्वरूपातल्या वैयक्तिक तपशिलांची गोपनीयता कायम राखण्यासाठी कायद्याची चौकट मजबूत करण्याच्या हेतूनं ही नियमावली तयार करण्यात आली आहे. याला कायद्याचं स्वरूप देण्यापूर्वी नागरिकांनी या नियमावलीच्या मसुद्याविषयीचे आपले अभिप्राय आणि सूचना MyGov पोर्टलवर 18 फेब्रुवारीपर्यंत सादर करण्याचं आवाहन मंत्रालयाकडून करण्यात आलं आहे. नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र माळेगाव इथं काल झालेल्या कुस्तीच्या दंगलीत मानाची पहिली कुस्ती माळाकोळी इथल्या दीप कांगडे या पहिलवानानं जिंकली. या स्पर्धेत नांदेडसह लातूर, उस्मानाबाद, बीड, जालना, परभणी, हिंगोलीसह कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशातल्या पैलवानांनी हजेरी लावली होती. जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं श्री क्षेत्र माळेगाव इथं अश्व, श्वान, शेळी, कुक्कुट प्रदर्शन आणि दुग्ध स्पर्धेचे निकाल जाहीर झाले. आमदार प्रतापराव चिखलीकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर इथल्या श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्थेच्या गोविंदभाई श्रॉफ संगीत महोत्सवाचा आज समारोप होत आहे. युवा गायक प्रथमेश लघाटे आणि मुग्धा वैशंपायन यांच्यासह युगंधरा केचे हिचं शास्त्रीय गायन आज होणार आहे. दरम्यान काल महागामीच्या गुरु पार्वती दत्ता यांच्या कथक नृत्यानं या महोत्सवाला प्रारंभ झाला. शाहीन परवेज यांच्या सतार वादनाला रसिकांचा प्रतिसाद मिळाला. महोत्सवाचं हे 18वं वर्ष आहे. राज्यातील 28,867 सहकारी संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया आजपासून सुरू होत आहे. विधानसभा निवडणुकांमुळे सहकारी संस्थांच्या निवडणुका 31 डिसेंबरपर्यंत पुढे ढकलल्या होत्या. नव्याने प्रारूप मतदार यादी तयार करून सुधारित निवडणूक कार्यक्रम राबवण्याचे आदेशही प्राधिकरणानं दिले आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.